रविवार म्हटलं की थोडासा आळसावलेला दिवस असतो, कारण त्या दिवशी सगळ्यांना सुट्टी असते, तर महिलांनाही वाटतं थोडासा जास्त वेळ आराम करावा. पण याच दिवशी काहीतरी नॉनव्हेज खाण्याचाही बेत ठरतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अंड्याची एक चमचमीत अशी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आणि कोणत्याही जास्तीच्या मेहनतीशिवाय बनणारी असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मला माहिती आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेचच अंडा अजिबात न उकडवता झटपट आणि चमचमीत तयार होणाऱ्या या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. झटपट भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक कृती ही स्टेप बाय स्टेपच सांगणार आहे. त्याकरिता आपल्याला एक पसरट आकाराचा पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल हलकं गरम झालं की लगेचच हे खडा मसाले टाकूयात. एक स्टार फूल, 2 ते 3 काळी मिरी, 2 लवंगा, 1 इंच दालचिनी आणि 2 तमालपत्र. पण लक्षात घ्या, आपल्याला हे तेल जास्त कडकडीत तापवायचं नाहीये, त्याच वेळेला हे खडा मसाले टाकायचे आहेत, कारण जास्त गरम तेलामध्ये खडे मसाले तळले की त्यांचा सुवास आणि टेस्ट पूर्णतः निघून जाते. लगेचच अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे फुलले गेले की 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून टाकले. आता हे आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग आपल्या भाजीला ग्रेव्ही देखील छान येईल. या ठिकाणी तुम्ही कांद्याची प्युरी देखील वापरू शकता किंवा किसून घेतलेला कांदाही वापरू शकता. मी तुम्हाला या 2 छोट्या ट्रिक याकरिताच दिल्या जेणेकरून तुमचा वेळ वाचावा. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता घेतलेला आहे 2 इंच साल काढून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आलं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं नाहीये, संपूर्ण साहित्य माझं कच्चंच आहे. तुम्ही या ठिकाणी हवं असल्यास भाजलेलं साहित्य वापरलं तरीही चालेल, पण हा आपण मसाला किंवा वाटण नंतर परतवणारच आहोत. अगदी थोडंसं पाणी टाकलंय जेणेकरून याची प्युरी तयार होईल आणि लगेचच मिक्सरला फिरवून घेते. एवढ्या वेळामध्ये इकडे आपला कांदा देखील व्यवस्थित सॉफ्ट झालाय, हलकासा गुलाबी रंगावर परतला गेलाय. लगेच यामध्ये तयार करून घेतलेली प्युरी टाकूयात. आता ही प्युरी आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंतच परतवायची आहे बरं का, कारण यासाठीचं वापरलेलं साहित्य आपण परतवून घेतलेलं नव्हतं, भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे यातील कच्चेपणा पूर्णतः जायला हवा. ही प्युरी करत असताना आपण अगदी थोडंसं पाणी वापरलेलं असल्यामुळे हिला परतवायला थोडासा वेळच लागणार आहे. तेवढ्या वेळामध्ये आपण इकडे एक छोटीशी पेस्ट तयार करून घेऊयात. त्याकरिता 2 चमचे कमी आंबट फ्रेश दही घेतलंय, त्यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, 1.5 चमचा धना पावडर, भाजी थोडीशी झणझणीत करायची असल्यामुळे 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा सुहाना मटण मसाला हा टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते, आणि 1 चमचा काळं तिखट. याऐवजी गरम मसालाही वापरू शकता. संपूर्ण मसाल्यांची छान अशी पेस्ट करून घेऊयात, व्यवस्थित एकजीव व्हायला हवं.
ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. जळू नये याकरिता अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकलं आणि थोडीशी सैलसर पेस्ट बनवून घेतली. बघा साधारणतः या स्वरूपाची, जास्तही पातळ नकोय. दही जर थोडं पातळ असेल तर पाणी टाकण्याचीही गरज पडणार नाही. तर बघा एवढ्या वेळामध्ये आपलं इकडचं वाटण देखील छान असं परतलं गेलंय, याला व्यवस्थित तेल सुटलंय. आता लगेचच तयार केली ही पेस्ट देखील यामध्येच टाकूयात आणि सेम पद्धतीने एकदम कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. यामध्ये आपण दही वापरले त्यामुळे लक्षात घ्या यावेळेला गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाहीये, नाहीतर मग आपलं दही देखील फाटू शकतं किंवा याची टेस्ट देखील बदलू शकते. तर बघा जरा वेळामध्येच आपल्या संपूर्ण वाटणाला पेस्टला तेल सुटलेलं आहे. आपलं संपूर्ण जिन्नस अगदी व्यवस्थितरित्या परतले गेले आहेत. आता या मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण शिल्लक होतं त्यामुळे यामध्येच पाणी घातलंय आणि हेच पाणी मी रश्श्याकरिता वापरणार आहे. रस्सा जास्तही प्रमाणामध्ये ठेवायचा नाही, कारण आज जी आपण भाजी बनवतोय तिलाच अंडा लबाबदार म्हणतात, तर काही जण अंडा घोटाला म्हणतात. आता चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता या रश्श्याला कमी ते मध्यम गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. तर बघा काही वेळातच आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर्री आणि रंग तर बघा काय जबरदस्त आलाय. लगेचच यामध्ये आता एक एक करून अंडे फोडून टाकूयात. अंडा फोडला की या पद्धतीने वाटीमध्ये घेऊ शकता आणि अलगद हे मिश्रण आपल्याला या रश्श्यात सोडायचंय. त्यामुळेच मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं आपल्याला ही भाजी बनवण्याकरिता पसरट पॅन वापरायचा आहे आणि सोबतच रस्सा देखील थोडासा कमी ठेवायचा आहे. आता तुम्हाला जेवढे अंडे हवे आहेत तेवढे तुम्ही फोडून या प्रकारे टाकू शकता. जर तुम्ही या ठिकाणी खोलगट भांड्याचा वापर केला असता तर आपल्याला अशा पद्धतीने अंड टाकताच आलं नसतं आणि जरीही अंड टाकलं असतं तरी देखील ते व्यवस्थित शिजलं नसतं, एकमेकांना चिकटलं असतं. आजची ही भाजी मी 3 ते 4 व्यक्तींकरिता बनवतीये, त्यामुळे या ठिकाणी मी 7 अंड्यांचा वापर करणार आहे. मध्यभागी देखील थोडीशी जागा शिल्लक आहे, त्या ठिकाणी देखील एक अंड टाकूयात. आता तुम्ही अंडे वाटीत फोडून नाही घेतली, तुम्हाला प्रॅक्टिस असेल डायरेक्ट अंड फोडून देखील तुम्ही या भाजीमध्ये सोडलं तरीही चालेल. आता या अंड्यांवर थोडंसं मीठ, चिमूटभर काळी मिरी पूड, बारीक चिरलेली हिरवी मिरची ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. जर लहान मुले असेल नाही घातली तरीही चालेल, कारण भाजी तर ऑलरेडी तिखटच आहे. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता, यामुळे या अंड्यांना देखील टेस्ट छान येईल. आता लगेचच यावर झाकण ठेवूयात आणि अंडे शिजेपर्यंत ही भाजी शिजवून घेऊयात. पण लक्षात ठेवा यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे.
साधारणतः 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण खोलून बघतीये, आपली अंडी अगदी व्यवस्थित शिजल्यासारखी दिसत आहेत, कारण पांढऱ्या कलरचं जे बलक असतं ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असा आपला अंडा मसाला किंवा मग अंडा घोटाला तयार झालेला आहे. आता तुमचाही संडे नक्कीच फंडे होणार आहे, कारण याहून सोपी पद्धत तर जगामध्ये असूच शकत नाही. त्यामुळे तुम्ही याच संडेला माझ्या पद्धतीने हा अंडा लबाबदार एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. न आवडणारे व्यक्ती देखील बोट चाटूच तोपर्यंत पोटभर जेवण करणारे. गरमागरम लगेचच सर्व करूयात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. या अगोदर मी तुम्हाला अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि एकच मसाला किंवा एकच वाटण वापरून सुक्कं चिकन आणि रस्सा चिकन कसं बनवायचं याच्या रेसिपी शेअर केल्या आहे. त्या रेसिपी जर तुम्ही बघितल्या नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.